न्यू इंग्लिश स्कूल धामोरी विद्यालयामध्ये आकाशकंदील निर्मिती कार्यशाळा संपन्न. गुरुवारी 9/10/2025 रोजी विद्यार्थी कलागुणांना वाव मिळण्यासाठी आणि दिवाळी सणाचं औचित्य साधून आकर्षक स्वतःच्या हाताने आकाशकंदील तयार करण्याची कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. कार्यशाळेचं उद्घाटन विद्यालयाचे मुख्याध्यापक बागल SD यांनी केले. सदर कार्यशाळेची पूर्वतयारी विद्यालयातील सर्व शिक्षकांनी केली. तसेच इयत्ता 5वी ते 10वी मधील सर्व विद्यार्थ्यांनी या कार्यशाळेत मोठ्या संख्येनं सहभाग घेतलाय. त्यासाठी आवश्यक साहित्य विद्यार्थ्यांनी सोबत आणले होते. प्रत्येक वर्गातील विद्यार्थ्यांनी आपापल्या कल्पनेने आकर्षक आकाशकंदील तयार केले. त्यांना वर्गशिक्षक यांनी मार्गदर्शन व सहकार्य केले. यातील उत्कृष्ट आकाशकंदील तयार करणाऱ्या विद्यार्थ्यांमधून इयत्तेनुसार प्रथम 3 क्रमांकांच्या आकाशकंदिलांची निवड करण्यात आली. या आकाशकंदील कार्यशाळेचे परीक्षण सर्व महिला शिक्षकांनी केले. तसेच बैठक व्यवस्था सर्व वर्ग शिक्षक यांनी पाहिली. या कार्यशाळेत विद्यालयातील सर्व विद्यार्थी व मुख्याध्यापक बागल ST, पर्यवेक्षक Jagdale S B, Gaikwad sir, Jejurkar sir, Katkade madam, Gagare madam, Nikam sir, Thakur, Kadale, Ghode, Malode, Jumde, Pawara, Jaybhay, Sonawane, Wagh, Gosavi, Ahire, Barfe sir, Sonawane व तुंबारे मामा हे सर्व उपस्थित होते. नवनाथ उल्हारे, Jansangramnews, Kopargaon.